नुसती पूजाच करत राहीन तर घरी का खाईन म्हणतो. आणि महागाईचा काळ आहे, माणसाले विचार पडते की या महागाईच्या काळामध्ये आपलं पोट कसं भरावं. हा, कुवार बुचकं काम राहिला तोपर्यंत ठीक राहते, पण जेव्हा हाताचे दोन हात होते तर मोठा विचार पडते, विचार पडते. आणि आजकाल मोठा विचार हाही पडते का शिकल्या सवरल्या पोरी घरचे कामं करत नाही आणि आपण राहतो अडाणचोट खेड्यातले माणसं, नाही का? माझी परिस्थिती सांगतो तुम्हाला. तर म्हटलं मामा साऱ्या गोष्टी करतो पण लग्न करत नाही. म्हणलं कुंवारा मरीन मुंजा मरीन तरी चालन. बादशाह म्हणे एक काम कर, आल्या जन्मात शादी का लड्डू खाए तो पछताए, ना खाए तो पछताए, तू खा के पछता बोले एक बार. तर म्हणलं ठीक आहे मामा, जमा म्हणलं. तर माझ्या मामानं पाहिली पोरगी, ग्रॅज्युएट पोट्टी. अरे बापा बापा, का तिच्या तोराजी बैठकीमध्ये, बिलकुल इंग्लिशमध्ये, "What is your name, where do you live?" म्हणलं I am Marathi, हा, Khandala and I am Suraj. तर इकून तिकून जमवलं लग्न. लग्न झालं. आता बैठकीत बोललो होतो, च्या बहीण म्हणलं हे घरचे काम करन का? तर तिचा बाप म्हणे करन ना जी म्हणे. तर म्हणलं हुंडा पाहिजे नाही, हुंडा पाहिजे नाही. आता घरी आणली जी, आणि घरी आणली तुम्हाला सांगतो, बैमान निघली, बैमान. फेकला झाडाले, म्हणजे ते झाडू म्हणतो का नाही झाडाचा, आपण घर झाडाचा, त्या झाडवाले हात नाही लावत. च्या बहीण तुले झाडाचं असं झाड म्हणते, मले पाणी नाही देत गिलासभर. मोठा विचार पडला, विचार पडला. तर मग माझ्या घरी आहे गाई म्हशीचा धंदा. तर म्हणलं हे शिकली सवरली बायको आहे, तो काळ आजकाल राहिला नाही का डोक्यावरती माठ घ्यायचं आणि दही दूध घेऊन विकायचं बा म्हणून. हिच्यासाठी दूध डेअरी खोलली घरी. म्हणलं दूध डेअरी खोलली, तू घरी बसत जा, लोकांना देत जा, कोणाला दही लागलं दही दे, कोणाला दूध लागलं दूध दे, असं काम कर म्हणलं. पण च्या बहीण तिच्या तेही नाही होऊन राहिलं. झाला झगडा खमसून. 15 दिवसात जमाना झाला, ते बोलून ना राहिली. तर आवाज देतो आपल्या बायकोले, काय परिस्थिती आणि काय नाही बा म्हणून मार्ग काढला पाहिजे. कारभारने गा, अग माझे प्रेमाचे नारी, अन राधा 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 ग. कुठं व्यस्त असेल म्हणतो, बिझी असेल, पुन्हा एकदा आवाज देऊन बघतो. कारभारने ग, अग माझे प्रेमाचे नारी, अन राधा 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 ग. ए राधा, मी आवाज दिला सीधा साधा, अन काय सांगून दे त्या इरादा, ए माझी लाडाची राधा.
काय सांगू बाई, 8 दिवसाचा जमाना झाला, माझे पती माझ्यासोबत बोलत नाही आणि मी त्यांच्यासोबत बोलत नाही. मला सांगा, असंच जर चालत राहिलं तर आमचा परपंच सुखाने चालेल का? अजिबात चालणार नाही. म्हणून म्हणतात ना, नवऱ्याचं मीठ, बायकोचं पीठ, तेव्हाच चालेल जिंदगी नीट. म्हणून अशी करते, नवऱ्याने नाही तर बायकोने माघार घेतलीच पाहिजे. असो, माझा नवरा माघार नाही घेत, पण मी माघार घेते आणि पहिले परमेश्वराची पूजा करते आणि नंतरच माझ्या पतीच्या आवाजाला हाक देते. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी.
सोड हरी जाऊ दे मला बाजारी,
ओ सोड हरी जाऊ दे मला बाजारी, सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी.
भक्तिमय वातावरण आहे, आवाज दिला पाहिजे. कारभारण्या ग, अरे माझे प्रेमाचे नारी, अन राधा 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 ग.
हॅलो. कारभारी वा सख्या साजना राया माय.
Hello, hello.
Hello. कारभारी वा सख्या साजना राया माय. काय म्हणता चिंटूचे पप्पा?
चिंटूचे पप्पा.
हो.
च्या बहीण, ते भाऊ आज बरोबर दिसून नाही राहिले जागेवर, नाही का? काम नाही करू राहिले. हा, मी का म्हणतो?
काय म्हणता?
तू एवढ्या वेळची घरामध्ये काय करत होती?
हो, मोठ्या नाकानं म्हणता काय करत होती?
हा.
तुमच्या माणसांसारखी काय आमची बायांची जात रिकाम टेकडी असते?
हा, रिकाम टेकडी नाही आहे. हा, कोणते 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 काम आहे? लवकर.
रोज सकाळी पहाटे 5 वाजता उठते.
हा, 5 वाजता.
उठल्याबरोबर घरातला केर कचरा बाहेर काढते.
हा.
सडा शिंपते.
हा.
चूल पेटवते.
हा.
पाणी गरम करते आणि या लहान मुलाबाळांची आंघोळ करून देते.
हा.
आणि मला सांगा, माझे लाडाचे पती, तुम्ही काऱ्या पहाटेचे 4 वाजता उठता.
हा. हा.
आणि उठल्या खाटाचं कोणतं काम करता हो?
तुला ओपन दिल्ली, थांब, तुला फरक देतो 5 मिनिटं, बाजूला होय तू. हा. मले म्हणते कोणते काम करता हो? तुनं सडा टाकला.
हो.
त्या मा मावशीने टाकला सडा.
नाही ना.
तिनं अंगणी झाडलं.
झाडलं.
असं कोणतं काम सुटलं, तू थोडंसं विचार कर आपलं वालं.
कोणतं काम सुटलं म्हणजे?
ज्या धंद्यावरती आपलं पोट आहे.
हा.
मान्य करशील?
होय.
ज्या धंद्यातून आपल्याला दोन पैसे मिळते.
असं?
दूध डेअरीचा धंदा.
हा.
तिथं तू बसली काऊन नाही आणि त्या बाबाजीला दिलं काऊन नाही तू ना?
काय देऊ त्या बाबाजीले?
त्यांची चंदी आहे रोज दुधाची.
अशी कशी बशीन म्हणतो, तुम्ही कायच्यासाठी आहे?
मी काय, आणि च्या बहीण, तू का माझ्या छातीवर बसून खाशील का?
काऊन नाही खाईन, खासाठी आली.
त्या बापाने एक तर हुंडा ना दिला.
खबरदार, जर माझ्या वडिलांचं जरी नाव घेतलं तर.
बहीण मग जशी मायडूर लागली, फनफन फनफन करते.
मी मायडूर ना, तुम्ही कोण?
हा, मी डोम्या नाग.
डोम्या नाग.
ये डस मले जाऊन, नाही तर मी तुला डसतो जाऊन. हा? अरे मले सांग.
काय?
त्या डेअरीवर तर तू बसशील नाही.
नाही.
तर मग धंदा चालन कसा? आता तू म्हणते मी नाही बसत.
हा.
मान्य करतो, नाही बसत.
असं?
मान्य आहे मले.
हो.
तर मले सांग.
काय?
मी ना सकाळी उठलो.
हो.
ज्वारी केली.
केली.
बाटा टाकला.
टाकला.
चारा टाकला.
टाकला.
आता दुपारची वेळ आली.
हा.
तर ढोरं चाराले तू जाशील का मी जाईन?
तुम्ही.
आ?
तुम्ही जाल.
मी जाईन.
हो.
तर मग डेअरीवर कोण बसन?
तुम्ही.
बहीण, ढोरं का त्या हल्याले का ती बहीण येऊन चारन?
माई बहीण कायले?
हा, नाही, नाही, ती बहीण.
तुमची बहीण कायच्यासाठी आहे?
माई बहीण नाही, ती बहीण खाई ना आहे ते तुकडे.
आणि तुमची बहीण का त्या झोपासाठी आहे फक्त?
ए, ऐकून घे.
काय?
तुले बसायचं आहे का नाही बसायचं आहे?
नाही बसायचं आहे.
हा, मले सांग, मले माहिती आहे ना, तुझ्या अंगात लाडक्या बहिणीचे पैसे आले?
खप. म्हणूनच तर म्हणतो, तुमच्या आमच्या 1500 रुपयावर तर लयच डोळा दिसते वा.
तू का त्या 1500 मला का भाकऱ्या समजून राहिली का मला?
भाकऱ्या काय?
ए, हा, पहिले ऐकून घे.
काय ऐकू?
तू हे 1500 भेटायच्या आधी माझे जीवन चालू होतं का नव्हतं चालू?
मला काय माहित?
आपलं जगणं बंद होतं का जी? नाही ना, चालू होतं का नव्हतं? होतं ना? मग तू आता मला धमकी देऊन राहिली का?
अशी कशी धमकी दे?
ए राधा, वेळ नाही म्हणून.
हा.
नाही तर तुले तीन तेरा नऊ 18 आता सांगू शकत होतो.
बाप रे.
हा, पण आता मी काय म्हणतो जरा लक्ष असू दे.
काय म्हणता?
अरे पैसे घेणं देणं पटत नाही मनाला.
अजिबात.
अरे पैसे देणं घेणं पटत नाही मनाला.
असं?
अरे हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. अरे हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला.
नाही मनाला, पैसे घेणं देणं पटत नाही मनाला. हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला.
हो, पैसे घेणं देणं पटत नाही मनाला. अरे पैसे घेणं देणं पटत नाही मनाला. अरे हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. अरे हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला.
नाही मनाला, पैसे घेणं देणं पटत नाही मनाला. हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला.
ए राधा, इकडं पाय, ऐकून घे. काय म्हणत? तुमच्या झालं का? अरे झालं का? ओंबे. अरे. हा, चल बायको चेंज. मी काय म्हणतो तुले?
काय?
तू मला 1500ची गोष्ट सांगते.
हा.
थोडीशी ते प्रकृती खालावली आहे बांधवांनो, आणि म्हणून काय म्हणत आहो?
काय?